नमस्कार, श्रावण सुरू झालाय. श्रावण स्पेशल पौष्टिक आणि पारंपरिक पदार्थ बनवायचा का, जो की सर्वांनाच आवडतो. चला तर मग बनवायला सुरुवात करूया.
तर त्यासाठी सर्वात आधी इथे पहा, मी एक वाटी गहू घेतले होते. दोन ते तीन वेळा पाण्याने हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये पाणी घातलं आणि हे गहू एक सात तास भिजवून घेतले. गहू तुम्ही रात्रभर भिजवून घेतले तरीसुद्धा चालतील. त्यासोबतच इथे मी या वाटीने मोजून गहू घेतले होते, कारण इथून पुढचं साहित्यसुद्धा आपल्याला याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. आता या गव्हामधलं सर्व पाणी मी काढून घेते. तर इथे पहा, गव्हामधलं सर्व पाणी मी काढून घेतलंय. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि आता यामध्ये हे गहू आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, हा पदार्थ आपण फक्त एका भांड्याचा वापर करून बनवतोय. म्हणजे तुम्हाला किचकट वाटणारा पदार्थ अगदी सोप्या पद्धतीने आणि एकाच भांड्यात तयार होणार आहे. तर इथे पहा, सर्व गहू मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. आता मिक्सर एक दोन ते तीन वेळा पल्स मोडमध्ये फिरवायचा आणि हे गहू आपल्याला भरडसर असे वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पेस्ट याची तयार करायची नाहीये. तर इथे पहा, गहू भरडसर असे मी वाटून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता, जास्त बारीक अशी पेस्ट याची तयार झाली नाहीये. जशी गव्हाची कणी असते ना, तसं वाटल्यानंतर हे गहू आपले तयार झाले आहेत. त्यानंतर इथे गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवलाय आणि हा पदार्थ आपण जास्त भांडी न भरवता फक्त या कुकरमध्येच बनवतोय. कुकर गरम झाला की त्यामध्ये दोन मोठे चमचे तूप घालायचं. तूप तुम्हाला जास्त आवडत असेल, जास्त प्रमाणामध्ये वापरलं तरीसुद्धा चालेल. तूप वितळलं, हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी पंधरा ते सोळा काजू घेतले आहेत ते घालायचे आणि एक मूठभर इथे मी मनुके घेतले आहेत ते सुद्धा घालायचे. आणि आता मंद आचेवरतीच काजूला हलका सोनेरी रंग येईपर्यंत आणि मनुके छान फुलेपर्यंत हे परतून घ्यायचे. तुम्हाला आवडणारे सर्व ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. मी फक्त काजू आणि मनुके वापरले आहेत. आता हे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला एक टीप सांगते. जेव्हाही तुम्ही गोडाचा पदार्थ बनवता किंवा खीर बनवता, जेव्हा ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे असतील ना, तेव्हा तूप घातल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवा. तूप फक्त हलकंसं गरम करा आणि त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स टाका आणि मंद आचेवरतीच एक ते दीड मिनटं भाजून घ्या. छान परफेक्ट एकसारखे भाजले जातील, अजिबात करपणार नाहीत. ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर जे तूप कुकरमध्ये शिल्लक आहे त्यामध्येच जे आपण गहू भरडसर वाटून घेतले आहेत ना, ते सर्व गहू काढायचे आणि मध्यम आचेवरती एक दोन मिनटं छान खरपूस असे भाजून घ्यायचे. गहू छान खरपूस असे भाजले गेले ना की याचा सुगंधसुद्धा अगदी घरभर पसरेल. तर इथे पहा, एक दोन मिनटामध्येच मध्यम आचेवरती गहू तुपामध्ये मी छान खरपूस असे भाजून घेतले आहेत.
त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे ज्या वाटीने मी गहू मोजून घेतले होते ना त्याच वाटीने मी यामध्ये पाच वाटी पाणी घालणार आहे. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं याच वाटीने मोजून आपल्याला पुढचंसुद्धा साहित्य घ्यायचं आहे. त्यामुळे सुरुवातीला गहू घेताना एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करा आणि त्यानेच पुढचं साहित्य मोजून घ्या. तर इथे पहा, एक पाच वाटी पाणी मोजून मी यामध्ये घातलं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा जी गव्हाची भरड आहे ती पाण्यासोबत मिक्स करून घ्यायची. कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवरती कुकरची एक शिट्टी आणि मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या, अशा कुकरच्या चार शिट्ट्या करायच्या. गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे पहा, कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झालाय. आता कुकरचं झाकण काढूया. कुकरचं झाकण काढल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता गहू जे आहेत म्हणजे गव्हाची जी भरड आपण तयार करून घेतली होती ना, एकदम छान परफेक्ट आणि मऊसूद शिजली आहे. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला गूळ घालायचं आहे. पण गूळ घालण्याआधी गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि आता ज्या वाटीने मोजून गहू पाणी यामध्ये घातलं होतं ना त्याच वाटीने मोजून एक वाटी गूळ घालायचा. गूळ घेताना चिरून किंवा किसूनच घ्यायचा. गुळाचे जे मोठे खडे असतात ना ते वापरायचं नाही. जर गूळ मोठ्या खड्यांमध्ये वापरला तर गोडाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. आणि एक वाटी गूळ याला परफेक्ट आहे, पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर दीड वाटी गूळ तुम्ही यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि एक दोन ते तीन मिनटं ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता गूळ पूर्णपणे यामध्ये वितळतोय. ही खीर एक दोन मिनटं गूळ वितळल्यानंतर आपण शिजवून घेतोय. तोपर्यंत बाजूच्या गॅसवर मी दोन वाटी इतकं दूध गरम करायला ठेवलंय, कारण दूध यामध्ये आपल्याला गरमच वापरायचं आहे, थंड वापरायचं नाही आहे. भले तुम्ही गरम केलेलं असेल आणि थंड झाले असेल तरीसुद्धा ते दूध वापरायचं नाही. एक दोन ते तीन मिनटं गूळ घातल्यानंतर खीर परतून घेतली की आता यामध्ये जे आपण तुपामध्ये ड्रायफ्रूट्स परतून घेतले होते ते घालायचे. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी बाकी ठेवले आहेत, ते आपण पुढे वापरणार आहोत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर मध्यम आचेवरती ही खीर मी छान अशी परतून घेतली. त्यानंतर आता यामध्ये इथे मी जायफळ घेतले, थोडंसं जायफळ खिसून घालायचं आणि एक छोटा अर्धा चमचा यामध्ये वेलची पावडर घालायची. जायफळ आणि वेलची पावडर सर्वात शेवटी घालायचं. जर तुम्ही सुरुवातीलाच घातलं तर त्याचे फ्लेवर्स आणि जो सुगंध आहे ना तो या पदार्थामध्ये उतरत नाही, कारण पदार्थ जास्त गरम असतो. तर इथे जायफळ आणि वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा ही खीर एकसारखी मिक्स करायची आणि पुन्हा एखाद मिनिटभर मंद आचेवरती शिजवून घ्यायची. तर इथे वेलची जायफळ घातल्यानंतर खीर एक मिनिटभर मी छान शिजवून घेतली. आता ही स्टेप महत्त्वाची.
गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये दूध घालायचं किंवा जेव्हा तुम्ही ही खीर सर्व कराल म्हणजे खाण्यासाठी द्याल तेव्हा यामध्ये दूध घालायचं. मी लगेच सर्व करणार आहे त्यामुळे मी लगेच यामध्ये दूध घातले. दूध घातल्यानंतर गॅस चालू न करता हे दूध आपल्याला खिरीमध्ये एकसारखं मिक्स करायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही दूध थंड घातलं तर काय होईल? दूध जर तुम्ही थंड घातलं तर खीर फाटू शकते, कारण आपण यामध्ये गुळाचा वापर केला आहे. तर इथे दूधसुद्धा मी छान एकजीव केले, मिक्स करून घेतले. खिरीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि इथे परफेक्ट अशी आपली सुमधुर पारंपरिक पद्धतीची गूळ घालून बनवलेली गव्हाची खीर तयार आहे. श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नागपंचमीला ही गव्हाची खीर बनवली जाते. आता जे ड्रायफ्रूट्स आपण शिल्लक ठेवले होते ना ते अशा पद्धतीने वरून घालायचे. खीर छान गार्निश करून घ्यायची आणि त्यासोबतच मस्त एक चमचाभर वरून साजूक तूपसुद्धा घालायचं आणि ही खीर सर्व करायची. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तूप जर जास्त आवडत असेल तर खीर सर्व केल्यानंतरसुद्धा त्यामध्ये टाकून तुम्ही खाऊ शकता. परफेक्ट अशी गव्हाची खीर तयार झाली आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन पारंपरिक रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.